हाय, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. या सगळ्यांनी लाईव्हला. झाले का जेवण? भरपूर दिवसातून आपण लाईव्ह चालू केलेले आहे. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात मंडळी सगळे? मजेत आहात का? हाय, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. झाले का जेवण? या सगळ्यांनी लाईव्हला. कसे आहात मंडळी सगळे? मजेत आहात का? कमेंट करायचे आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. कमेंट करत चला. हाय, सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर. झाले का जेवण? कमेंट करत चला सगळ्यांनी. कसे आहात सगळे मंडळी? मजेत आहात का तुम्ही? सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हाय, सगळ्यांचे स्वागत आहे.
इकडे बसा बाहेर.
कमेंट करत चला सगळ्यांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करायचे आहे. कशा आहात सगळे मंडळी? मजेत आहात का?
इकडून घ्या.
बाहेर चालू आहे सगळ्यांची फटाके फोडण्याची सुरुवात. आत्ताशी दिवाळी चालू झालेली आहे.
ते फटाके तिकडून ठेवून ते बाहेर.
ओ हाय, सगळ्यांनी कमेंट करत चला. नवीन असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करायचे आहे. केस जळते ना हर्षूची बरं का.
मामा गाडी साईडला होता.
चटका बसल अभि, नीट बघा व्यवस्थित.
मामा गाडी साईडला होता.
भाचे कंपनी फटाके फोडत आहेत बाहेर. त्यांना थोडंसं नॉलेज देत होते. हळूहळू फटाके फोडा. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय? हाय, कशा आहात तुम्ही? मजेत आहात का? झालं का जेवण?